नमस्कार, मी अंकिता. Ankita's Recipes मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बिहारी पद्धतीने मटण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो मटण घेतलंय. त्यामध्ये हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं तेल, बारीक केलेली कोथिंबीर, हे चांगलं असे तर मिक्स करून घ्यायचं. आता इथे छान असं मिक्स झालंय. कुकर गरम झालाय. आता आपण तेल टाकू. तेल असं छान गरम होऊ द्यायचं. आता त्यामध्ये इथे खडे मसाले घेतले ते टाकला. कढीपत्ता, सगळे गरम मसाले असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. जास्त फास्ट नाही करायचा गॅस, नाही आपले मसाले परतून जाते. आता आपण टाकूया त्यामध्ये बारीक केलेला कांदा. कांदा छान फ्राय करून घ्यायचा. कांदा जास्त फ्राय नाही करायचा, थोडासा कच्चा कच्चाच ठेवायचा. कांद्याला पाणी सुटतंय बिहारी मटनसाठी येते. आणि आता आपण इथे गरम मसाला घेतले, लाल तिखट घेतले, लाल एव्हरेस्ट घेतलाय, कांदा मसाला, हळद, एव्हरेस्ट मटन मसाला घेतलाय. आता आपण हे मसाले सगळे याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. छान असं एकदम एकजीव करून घ्यायचे मसाले कांद्याला. इथे आपले मसाले असे छान फ्राय झाले. आता आपण त्यामध्ये मटन टाकू. मटन आता मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. खायला इतकी टेस्टी लागते. झटपट होणारी आपली रेसिपी आहे. एकदा खाल्ली तर सारखं सारखे खायची इच्छा होईल असं मटण लागतं. आता हे एकदम मिक्स असं फ्राय झाले. मी इथे तीन लसणाच्या कांदा घेतला, त्याच्यामध्ये टाकते आणि असं छान मिक्स करून घेऊया. आता मीठ टाकूया. आपण मगाशी पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या.
चार ते पाच शिट्ट्या झाल्या. आता आपण गॅस बंद करू आणि कुकर थंड व्हायला ठेवू. आपला कुकर इथे छान असा थंड झालाय. आता आपण त्याला खोलून घेऊया. आणि बघा इथे मटण एकदम छान असं मऊ लुसलुशीत सुटलंय आणि कांद्याला पाणी पण सुटलंय. बघा एकदम छान असं. हे बघा इथे आपलं मटण असं छानपैकी शिजून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.